श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे पुनम किचन माय फॅमिली ब्लॉगमध्ये. मस्तपैकी संध्याकाळचं ब्लॉग चालू झालं आहे. झाले का मंडळी तुमची मकर संक्रांती सगळी धावपळ वगैरे? नक्की मला कमेंट करा. नवीन वगैरे कोण आलं तर. मी बनवत आहे मस्तपैकी पुरणपोळी. राहिलेलं थोडंसं सकाळी बनवले, आता थोडंसं राहिलेलं आता बनवत आहे.
हाय, स्वागत आहे पुनम किचन माय फॅमिली ब्लॉगमध्ये. Please comment me support. मस्तपैकी आता बनवता मी पोळी. सकाळच्या पुरणाचे थोडंसं ठेवलं होते. मकर संक्रांतीच्या धावपळीमुळे झालेच नाही. आता बनवत आहे मी मस्तपैकी पुरणपोळी. थोडंसं ठेवलंसं संध्याकाळी गरमागरम करावं म्हणले. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. हाय, स्वागत आहे पुनम किचन माय फॅमिली ब्लॉगमध्ये. मस्तपैकी आता बनवून झालं वगैरे. तुमचं कोणाकोणाचे पुरणपोळी वगैरे खाऊन झाले, नक्की मला कमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे पुनम किचन माय फॅमिली ब्लॉगमध्ये. जेवण वगैरे झालं का? म्हणजे ब्लॉगमध्ये स्वागत आहे. लाईव्हमध्ये लाईव्हमध्ये स्वागत आहे. प्लीज कमेंट करा. हाय, स्वागत आहे पुनम किचन माय फॅमिली ब्लॉगमध्ये. जेवण वगैरे झालं का? Please support me, comment. माझं झालं नाही अजून जेवण, व्हायचंय. तुमच्या तुमच्या झालं का जेवण ताई? नाही, अजून जेवायचं. आत्ता मी पोळी करायला. हो, thanks. हां, लाईक करा चॅनलला कोण आलेत नवीन त्यांनी. लाईक केलेलं दिसत नाही. Please like me. Worry like दिसत आहे तिथं लाईक करा. हाय, स्वागत आहे पुनम किचन माय फॅमिली ब्लॉगमध्ये. हो ताई, thanks हां लाईक केल्याबद्दल. तुम्ही कुठं राहता दादा?
हाय, स्वागत आहे पुनम किचन माय फॅमिली ब्लॉगमध्ये. पुरणपोळी वगैरे खाऊन झाले का नाही तुमचे? मी सोलापूरमध्ये राहत आहे ताई. सोलापूरमध्ये कुठं? हाय, स्वागत आहे पुनम किचन माय फॅमिली ब्लॉगमध्ये. हो, thanks. हां, चालतंय. पुरणपोळी खाऊन झाली का नाही विचारले. आज केलते का नाही घरी पुरणपोळी वगैरे? Comment me support. हाय, स्वागत आहे पुनम किचन माय फॅमिली ब्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ. तुमचे ताई, तुमचे गाव कुठले? मी आहे लातूरची. Please comment. Comment करा. हाय का गेलं दादा तुम्ही? हाय, स्वागत आहे पुनम किचन माय फॅमिली ब्लॉगमध्ये. मी पहिलं लाईव्ह घेत आहे. प्लीज स्वागत स्वागत आहे. कमेंट करा प्लीज, सपोर्ट मी कमेंट. तुमचे ताई, तुमचे गाव कुठले आहे? माझं गाव लातूर आहे.
हे मस्तपैकी झाला शिजून, ह्याला मी वाटून घेत आहे. कुणाकुणाला पोळी खायला आवडते नक्की कमेंट करत सांगा. हाय, स्वागत आहे श्री स्वामी समर्थ ब्लॉगमध्ये. लाईव्हमध्ये कोणतर आलं प्लीज लाईक करा, कमेंट करा छानसी. लाईव्हमध्ये स्वागत आहे. हाय पुनम किचन माय फॅमिली ब्लॉगमध्ये स्वागत आहे. लाईक करा. नवीन कोणतर आलेलं आहे, कुठनं आहे तुम्ही, कोण आहे नक्की मला कमेंट करा. लाईव्हमध्ये स्वागत आहे माझ्या श्री स्वामी समर्थ. तुम्हीही काय करत दाखवत आहे नक्की ताई पुरणपोळी. <laughs> मी पुरणपोळीच बनवायले आता. तुमचे झाले का नाही पुरणपोळी तयार? आता हे आमटी, हे आता आमटीसाठी मी फोडणी देत आहे. ही टमाट्याची प्युरी, आल्या लसणाची पेस्ट, मस्तपैकी आता कडक आणि येळणाची आमटी बनवत आहे. हो का ताई? काय तुम्ही काय करत दाखवत आहे? मी पुरणपोळी केलेला व्हिडिओ दाखवत आहे लाईव्हमध्ये. छान, धन्यवाद दादा. काडीपेटीला पण आताच भिजायचं होतं पाण्यामध्ये. काडीपेटी. हाय, स्वागत आहे पुनम किचन माय फॅमिली ब्लॉगमध्ये. चुलीवरले रेसिपी बघण्यासाठी किंवा क्लास झंपर वगैरे कोणाला शिकायचं राहिलं तर लाईव्हला कमेंट करू शकता. क्लास दुपारी 2 ते 3 वाजेपर्यंत घेण्याचा प्रयत्न करेन. मी पण नवीनच आहे, क्लासलाच जाते मी. ते मॅडमकडे जाऊन क्लास तुमचं पण मी फुकटमध्ये शिकवण्याचा प्रयत्न करेन. तुम्ही भी ताई, तुम्ही बी व्हिडिओ छान चांगलं करत आहे, हे मला खूप आवडले. धन्यवाद. धन्यवाद दादा.
हाय, स्वागत आहे पुनम किचन माय फॅमिली ब्लॉगमध्ये. Comment me please support. जिरं मोहरी घालून घ्यायचं मस्तपैकी, कडक फोडणी बसते मस्तपैकी. आता मोहरी घातल्यानंतर तडा आवाज येतो. मस्तपैकी आता जिरं घालून घ्यायचं. आलं लसणाची पेस्ट घालून घ्यायचं. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे पुनम किचन माय फॅमिली ब्लॉगमध्ये. Comment me please support. टमाट्याची प्युरी घालून घेत आहे त्याच्यामध्ये. हाय, स्वागत आहे ताई माझ्या ब्लॉगमध्ये. नमस्कार ताई, हां स्वागत आहे. सपोर्ट करा प्लीज, सपोर्ट मी कमेंट. मी बनवत आहे आमटी, प्लीज सपोर्ट करा, लाईक करा चॅनलला नवीन आले तर कोण. असं मस्तपैकी फोडणी वगैरे देत आहे मी. ताई तुमचं जेवण वगैरे झालं का?
माय फॅमिली ब्लॉगमध्ये स्वागत आहे. या कशाची आमटी? येळणाची आमटी बनवत आहे मी. तुम्ही कसं बनवता नक्की मला कमेंट करून सांगा. हे तर मी माझ्या पद्धतीने बनवत आहे. मी पहिलं काय केलं, आलं लसणाची पेस्ट घालून, जिरं मोहरी घालून छान छान तडकल्यानंतर मस्तपैकी मग टमॅटोची प्युरी घातले. 2 मिनिट छान मस्तपैकी तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. तेल हे असं कशानं व्हायलं की कॅमेराला तेल हे व्हायलं. सोलापूरमध्ये कुठं राहता तुम्ही? मी सोलापूरमध्ये अक्कलकोटला राहत आहे. श्री स्वामी समर्थ. हाय, स्वागत आहे माझ्या पुनम किचन माय फॅमिली ब्लॉगमध्ये. ताई, तुमचं जेवण वगैरे झालं का? तुम्ही हाय का गेले? हो ताई. दादा, स्वागत आहे तुमचं पण ब्लॉगमध्ये माझ्या. जेवण झालं का? मी आत्ता येळणाची आमटी बनवत आहे. सकाळी वेळच झाला नाही, बरं नव्हतं म्हणून चुडे पण लुटायला जायचं होतं म्हणून वेळच काहीच झालं नाही. काय का काही नाही तर रे काय ते CPT camera हो, CPTकल कॅमेरा होय. काय म्हणाला तुम्ही थोडं काय ते कळलं नाही, पर वाचण्याचा प्रयत्न मी नक्की करा. हे आता छान मस्तपैकी तेल हे झालं, टमाट्यातलं पण पाणी आटत आलं. आता त्याच्यामध्ये घर मस्तपैकी काळा मसाला घालून घेत आहे मी. Please support me comment. Poonam kitchen my family ब्लॉगमध्ये स्वागत आहे. मस्तपैकी मी चुलीवरल्या रेसिपी बनवत आहे. कुणाकुणाला बघायचे राहिले किंवा बनवायचे राहिले तर मग बघून बनवू शकता. दुपारवेळेस माझा क्लास राहता 1 ते 2 टायमिंगमध्ये तुम्ही बघू शकता लाईव्हमध्ये. CPTकल कॅमेरा कॅमेरा खराब आहे का म्हणतो? नाही तर तेलाच्या वाफेनं होत आहे तसं. चांगलं ताई, चांग चा चा चाल ताई होत आहे मी, चालत आहे मी. कुठं का बाहेर वगैरे गेला का फिरायला?
तुम्ही आज गेलो नव्हतो का ते काय म्हणतात सिद्धेश्वरच्या काय रे ह्याच्यामध्ये लग्न सिद्धेश्वरच्या जत्रेला? त्याच्यामुळे तर मला एवढा वेळ झालायच. गड्ड्याला गेलतो का नाही ते फिरायला तुम्ही? Comment please. Please comment. तुम्ही पण तिथंच राहतो? नाही ताई, जत्रेला गड्ड्या ग जायला गाडीला काय गाडीला जत्रेला जायला गाडीला हो. नाही ताई जत्रे. हाय, स्वागत आहे. नाही ताई, जत्रेला जायला गाडीला. गाडीला नाही म्हणताना काय मला कळलंच नाही नीट. आज एकदा नीट पाठवा की व्यवस्थित. सोप्या सोप्या ह्याच्यामध्ये पाठवा. जाणार आहे, जाणार आहे. मी पण जाणार आहे 2-3 दिवसांना. आता खूप गर्दी असते म्हणून मी पण काय गेलं नाही गड्ड्याला. मी पण आता म्हणजे मुलं चार आहेत, त्यांना घेऊन कसं जाऊ गड्ड्यामध्ये तेच विचार करायला. <laughs> हाय, स्वागत आहे पुनम किचन माय फॅमिली ब्लॉगमध्ये. कमेंट मी प्लीज. दादा, तुम्ही गेलो का? हाय, कमेंट करा दादा तुम्ही पण. हाय, स्वागत आहे पुनम किचन माय फॅमिली ब्लॉगमध्ये. हो, हाय ना दादा पण. दादाचं जेवण वगैरे झालं का नाही? Please support me comment. लाईफमध्ये स्वागत आहे पुनम किचन माय फॅमिली ब्लॉगमध्ये. दादा गेले का कोण ताई गेले का माहीत. तुम्ही कधी येणार आहात ताई गड्ड्यावर? त्या दिवशी बघू आपण दोघी भेटलो तर भेटू शकतो बा. गड्ड्यावर कधी यायचं तेव्हा सांगा, तेव्हा मी इकडनं येते, तुम्ही तिकडनं पण आलं तर चालतंय. हाय, मी पण येणार आहे. कधी येणार आहात तुम्ही दादा? हाय, स्वागत आहे पुनम किचन माय फॅमिली ब्लॉगमध्ये. Support me comment. ताई, तुम्ही गेला का हाय लाईव्हवर ना? नक्की मला कमेंट करा.
हो ताई, हाय. तुम्ही हाय दादा. ते ताई दिसेना गेले काम लाईव्ह मधनं. हाय, स्वागत आहे पुनम किचन माय फॅमिली ब्लॉगमध्ये. तुम्ही कधी येणार गड्ड्यावर फिरायला? ताई, तुम्हाला सांगतो, सांग किंवा तारखेला येत आहे. सांगा नक्की दादा, तुम्ही कुठल्या तारखेला येत आहे तेव्हा. ताई, तुम्ही गेला का हाय लाईव्हवरनं? Support me, comment. Poonam kitchen my family ब्लॉगमध्ये स्वागत आहे. नवीन कोण कोण आले तेवढे तिळ नवीन वर्षाचं त्यांना हार्दिक शुभेच्छा आणि मकर संक्रांतीची पण शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. थोडं जात जात चॅनलला थोडं सबस्क्राईब करून जावा दादा, नवीन कोण कोण. हाय, स्वागत आहे पुनम किचन माय फॅमिली ब्लॉगमध्ये. आमटीला फोडणी देऊन दिसायला का नाही माहिती नाही, पण दाखवायचा प्रयत्न करत आहे. मस्तपैकी त्या आमटीला फोडणी दिली. आता इकडं आमटी होत आहे तर मस्तपैकी मी गरमागरम पोळ्या लाटून घेत आहे. स्वागत आहे पुनम किचन फॅमिली ब्लॉगमध्ये. Please comment me, support me. हाय, स्वागत आहे पुनम किचन माय फॅमिली ब्लॉगमध्ये. लाईक करा नवीन कोण आलं असेल तर. Comment me.
हाय, स्वागत आहे पुनम किचन माय फॅमिली ब्लॉगमध्ये. प्लीज कमेंट मी. नवीन कोण कोणाला त्याने लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुनम किचन माय फॅमिली ब्लॉगमध्ये स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ लाईव्हमध्ये स्वागत आहे. नवीन कोण कोणाला प्लीज सपोर्ट मी. लाईव्हमध्ये स्वागत आहे पुनम किचन माय फॅमिली ब्लॉगमध्ये. मस्तपैकी आता आहे मी गरमागरम पोळ्या बनवणार आहे. नक्की कमेंट करा कुणाकुणाला खायचे त्यांनी.